हे बघा, तर पहिलं तर म्हणजे अशाच टाईपमध्ये फोटो काढले जायचं किंवा अशाच टाईपमध्ये घालायला द्यायचे. तर फुलांचं असलं तर फुलांचं घाल. हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की माझं पहिल्या मुलाच्या टायमिंगचं फोटोशूट आम्ही कसं केलं, फोटो कसे आलेत वगैरे काय. फोटो पण मी तुम्हाला व्हिडिओच्या लास्टला तुम्हाला मी फोटो टाकणार आहे, तर तुम्ही बघा फोटो कसे आलेत वगैरे, नक्की कमेंट करून सांगा की कसे फोटो आलेत ते. तर माझ्या मुलाला आता डिसेंबरमध्ये सहा वर्ष कंप्लीट होत आहेत आणि त्यावेळेस काही इतका असा ट्रेंड नव्हता की छानसं फोटोशूट करायचं ड्रेस वगैरे घालून किंवा असं बाहेर कुठंतरी शूटिंग शूट करायचं वगैरे, असा काही ट्रेंड नव्हता किंवा असं कोणी इतकं करतच नव्हतं. एक तर स्टुडिओमध्ये जाऊन फोटोशूट करायचं, थोडेसे काही सात आठ एक आठवण म्हणून फोटो काढायचे किंवा घरी डोहाळ जेवण डोहाळ जेवणाचा कार्यक्रम असा केला जायचा साधारणपणे. त्यामुळे इतकं काय असं नव्हतंच त्याचं. पण आमच्या वेळेस पण असं झालं की सातव्या महिन्यात एकतर मला गावाला जायचं होतं आणि मी सासरीच राहणार होते एक महिना दीड महिना, त्यामुळे मला सासरेच घ्यायला आले होते. आणि मग इतक्या दिवस त्यांच्या मागं मी लागलेली, म्हणजे त्यांना काही इतका इंटरेस्ट इंटरेस्टच नव्हता फोटो काढायला, पण मी त्यांच्या मागे लागली, आपण कधी फोटोशूट करूया, आपण कधी फोटोशूट करूया म्हणून. आणि साडी वगैरे पण घेऊन ठेवली होती, कारण आता पहिलं होतं त्यामुळे म्हणलं काहीतरी आठवणी म्हणून फोटोशूट करावं, पण ह्यांचं काही नव्हतंच. मग नंतर सासरे वगैरे घ्यायला पण आले नवरात्रीमध्ये, म्हणजे आता हे नवरात्रीचाच टायमिंग होता आणि त्यावेळेस मला गावाला जायचं होतं. तर मग सातवा महिना चालू होता आणि मग ह्यांना म्हणलं फोटो आता फोटो कधी काढायचे म्हणलं, सासरे सासरे पण आले घ्यायला आणि मग म्हणलं फोटो कधी काढायचे, मग फोटो कधी काढायचे म्हणल्यानंतर ह्यांची घाई. मग ज्या दिवशी मला गावाला पाठवायचं ना, आम्ही संध्याकाळी गावाला जातो ना, संध्याकाळच्या ट्रॅव्हल्सनी बसतो, त्यामुळं संध्याकाळच्या गावाला जातो. मग ह्यांची घाई त्याच दिवशी गावाला जायचं, त्याच दिवशी सगळं ठीक आहे आज काढूया म्हणून. मग आदल्याच दिवशी मी ब्लाऊज शिवला होता, म्हणजे मी स्वतः ब्लाऊज शिवते त्यामुळे आदल्याच दिवशी ब्लाऊज शिवला होता त्या साडी साडीवरचा. आणि संध्याकाळी जायचं म्हणताना आज सकाळी बा दहा मला वाटतं अकरा बारा वाजल्यापासून अकरा वाजता मला बोलले चल आपण फोटोशूट करूया. मग घरीच साध्या पद्धतीने एकदम साधीच कशी तरी साडी घातली होती आणि गेलो गेलो आम्ही फोटो स्टुडिओ मध्ये गेलो. तर ते त्यांचे ते सामान देतात ना लावायला, काय हातांना ते डोक्याला वगैरे कमरेला वगैरे ते लावायला दिलेलं, आम्ही लावलंही आणि फोटो काढले. आणि तिथं कॅन्सलेशनचा चार्ज पण होता, म्हणजे फोटो आम्हाला हे अगोदर माहितीच नव्हतं की कॅन्सल फोटो केल्यानंतर काहीतरी चार्ज द्यावा लागेल म्हणून. तर एका कॅन्सल करायच्या फोटोला काहीतरी शंभर रुपये चार्ज होता असं.
आणि गेलो आम्ही, फोटो वगैरे काढले. तर त्यावेळेस नंतर आम्हाला फोटो काढल्यानंतर समजलं, म्हणजे जेव्हा सिलेक्ट करायला गेले ना तेव्हा समजलं की कॅन्सलेशनचा पण चार्ज आहे काहीतरी म्हणून. आम्ही जास्त काही नाही, एक सात आठच फोटो काढले, जास्त काय काढले नाही. माझ्यासोबत माझी इथली जवळची एक मैत्रीण पण होती. तर आम्ही जाऊन फोटो काढले वगैरे. पण त्यावेळेस असं एकदम असं काही चांगल्या पद्धतीने नाहीत, पण ते ते सगळं एकदम छान आणि गोड होतं. थोडेच फोटो काढले पण छान होतं सगळं. आणि सगळी घाई झाली आणि मग त्याच दिवशी मग तीन वाजले आम्हाला घरी यायला. आणि मग तिथून नंतर मी माझ्या आवरावरी सगळी करून झाली होती. मग नंतर चार पाच पाच वाजता आम्ही निघालो घरून आणि घरी गावाला जायला. सासरे आले होते घ्यायला, त्यामुळे सासऱ्यांसोबत मी घरी गेले. आणि सासरी मी दीड महिना राहिले, नववा महिना लागूस तोपर्यंत, सातव्या निम्म्या सातव्या महिन्यात गेलेली, त्यामुळे दीड महिना राहिले. आणि झालं मस्त छान झालं, डिलिव्हरी वगैरे छान झाली. तर तुम्हाला मी तसा ते माझ्या पहिल्या मुलाचं, मी माझ्या मुलाला आता सहा वर्ष पूर्ण होत आहेत, तर ती पहिल्या मुलाचे माझे फोटोशूट केलेले ते फोटो काय थोडेफार आहेत, अल्बम वगैरे नाहीये पण थोडेच फोटो आहेत. तर ते मी तुम्हाला आता व्हिडिओ मध्ये दाखवते, तर तुम्ही बघा कसे आलेत ते. काय काढले आणि आमच्या दोघांचे पण काही थोडेफार काढले होते, जास्त काही नव्हते काढले. तर हे बघा माझे पहिल्यांदा सेपरेट आहेत ते बघा. आणि त्यावेळेस इतकी काय माझी अशी तब्येत पण नव्हती की, आणि तो ते एक चंद्रावर बसून वगैरे असे फोटो होते. आत्ता म्हणजे इतके वेगळ्याच टाईपमध्ये आणि वेगळ्याच पद्धतीने काढतात. पहिले कसे होते ना एकदम, आणि पण पहिले छान वाटत होते ते काढणारे. आता हे बघा ताट म्हणजे ताट फळं आम्ही काही घेऊन पण नव्हतो गेलो बरं का, ते कम्प्युटरवरच त्यांनी तयार केलेलं आहे. आणि बघा ना, बा एका हातात कुंडी, एका हातात ते फुलाची टोकरी आणि एका हातात फळांचं ताट घेतलेलं आहे, ते तसं आहे. हे बाण घेतलेला तो पण कम्प्युटरवरच त्यांनी तयार केलाय, फक्त मला तसं करायला लावलं होतं. तर बघा ना, पण किती छान वाटतायत ना, किती छान फोटो आहेत आलेत, छान फोटो आलेत, मस्त त्यांनी काढलेत. कॅन्सलेशनचे त्यांनी चार्ज घेतले पण छान. आता आमच्या दोघांचे फोटो, दोघांचे फोटो तर ते काही त्या फोटोला हेच नाही, कसे काढलेत बघा, छान काढलेत पण फोटो छान आलेत पण मस्त. आणि झालं मी पडते ते सांभाळतात का काय असं वाटतंय, म्हणजे सावरतायत का काय असं वाटतंय. आणि ही आमची ही माझी मैत्रीण होती, ती माझ्या बरोबर आलेली, तिचा पण काढला एक, म्हणलं सोबत कोणतरी असलेलीची आठवण असते म्हणून तिचा पण फोटो काढला. तर चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला फोटो कसे वाटले ते नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.